मुंबई शहरासह उपनगरात रात्रीपासून पाऊस पडत आहे. उपनगरात पावसाचा अधिक जोर दिसून येत आहे. अंधेरी सबवेमध्ये पाणी भरल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. येत्या 48 तासात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर आणि सातारा या घाट परिसरालाही ऑरेंज अलर्ट दिला आहे, अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान विभागाच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी दिली आहे.
आज सकाळी 8:30 वाजता झालेल्या नोंदणीनुसार सांताक्रूझमध्ये 115 मिलीमीटर, विक्रोळी, नवी मुंबई, ठाणेमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. याच्या मागचं कारण म्हणजे साऊथ वेस्टर्ली विंड्स आणि त्याच्या पाऊस पडण्यासाठी ज्या सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहेत त्या फेवरेबल झाल्या आहे, आर्द्रता तयार झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वसाधारणतः येत्या 24 तासामध्ये एक्सेप्ट पालघर संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, सोबतच वाऱ्याचा वेग वाढण्याची पण शक्यता आहे. मच्छीमारांसाठी चेतावणी दिलेली आहे आणि ती चेतावणी बघण्याचं गरजेचं आहे. पुढच्या 48 तासामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. ठाणे, मुंबई, पालघरला येलो अलर्ट जारी केलेला आहे. मग ज्या घाट रिजनमध्ये आहे साऊथ महाराष्ट्राच्या सातारा, कोल्हापूर याच्यामध्ये पुढच्या 24 तासामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.
आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.